नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती पेपर दोन हजार चोवीस पद हमाल व लिपिक या सर्व पदांसाठी उपयुक्त असणारे प्रश्नसंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, नर्मदा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त वाहते? नर्मदा ही नदी खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त वाहते? ऑप्शन क्रमांक चार मध्य प्रदेश या राज्यामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कुठे झाली? इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कुठे झाली? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच कोलकाता हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक दोन यमुना नदी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, कॉर्पोरेशन टॅक्स हा कोणाच्या उत्पादनाचे स्रोत आहे? कॉर्पोरेशन टॅक्स हा कोणाच्या उत्पादनाचे स्रोत आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच केंद्र सरकार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. दुधामध्ये मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सेनकाकू बेटासंदर्भात कोणत्या देशात वाद सुरू आहे? सेनकाकू बेटासंदर्भात कोणत्या दोन देशामध्ये वाद सुरू आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चीन आणि जपान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, बावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी सर्वसामान्य राज्यघटनेचा आराखडा कोणत्या सर्वपक्षीय परिषदेमध्ये मांडण्यात आला? बावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी सर्वसामान्य राज्यघटनेचा आराखडा कोणत्या सर्वपक्षीय परिषदेपुढे मांडण्यात आला? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच कोलकाता हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, सह्याद्री पर्वत क्षेत्रात खालीलपैकी कोणती आदिवासी जमात आढळत नाही? सह्याद्री पर्वत क्षेत्रात खालीलपैकी कोणती आदिवासी जमात आढळत नाही? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच गोंड ही जमात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, गोलकोंडा खाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? गोलकोंडा खाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक तीन तेलंगणा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठी मीटर वेव्ह रेडिओ दुर्बीण कोठे आहे? भारतातील सर्वात मोठी मीटर वेव्ह रेडिओ दुर्बीण कुठे आहे? ऑप्शन क्रमांक एक नारायणगाव पुणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मार्च एकोणीसशे एकोणतीसमध्ये कोणाला राष्ट्रद्रोहाचा आरोप लावून सरकारने अटक केली? मार्च एकोणीसशे एकोणतीसमध्ये कोणाला राष्ट्रद्रोहाचा आरोप लावून सरकारने अटक केली? ऑप्शन क्रमांक चार मदन मोहन मालवीय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, वर्ल्ड ट्रॅव्हल्स आणि टुरिझम काउन्सिलनुसार जगात पर्यटनातून सर्वाधिक कमाई करणारे शहर कोणते आहे? वर्ल्ड ट्रॅव्हल्स आणि टुरिझम काउन्सिलनुसार जगात पर्यटनातून सर्वाधिक कमाई करणारे शहर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक चार दुबई हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारत सरकारने बालकांसाठी एक नवीन योजना सुरू केली आहे, त्या योजनेचे नाव काय आहे? भारत सरकारने बालकांसाठी एक नवीन योजना सुरू केली आहे, त्या योजनेला काय नाव आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच धनलक्ष्मी योजना हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या वाद संदर्भातील खटले खालीलपैकी कोठे चालवले जातात? राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या वाद संदर्भातील खटले खालीलपैकी कोठे चालवले जातात? ऑप्शन क्रमांक एक सर्वोच्च न्यायालय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, संत तुकडोजी महाराज यांचे खरे नाव काय आहे? संत तुकडोजी महाराज यांचे खरे नाव आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच माणिक बंडोजी इंगळे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सायमन कमिशनसमोर कोणत्या व्यक्तीने आपला अभिप्राय व्यक्त केला होता? सायमन कमिशनसमोर कोणत्या व्यक्तीने आपला अभिप्राय व्यक्त केला होता? ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. अनेकतावाद हे खालीलपैकी कोणाचे मध्यवर्ती तत्त्वज्ञान आहे? अनेकतावाद हे खालीलपैकी कोणाचे मध्यवर्ती तत्त्वज्ञान आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच वैष्णव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कवी ग्रेस यांचे पूर्ण नाव काय आहे? कवी ग्रेस यांचे पूर्ण नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच माणिक सीताराम गोडघाटे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, एकोणीसशे वीसमध्ये भरलेल्या अस्पृश्य परिषदेचे अध्यक्षपद कोणी भूषवले? एकोणीसशे वीसमध्ये भरलेल्या अस्पृश्य परिषदेचे अध्यक्षपद कोणी भूषवले? ऑप्शन क्रमांक तीन राजर्षी शाहू महाराज हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणी स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाज स्थापनेसाठी मदत केली? खालीलपैकी कोणी स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाज स्थापनेसाठी मदत केली? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच लोकहितवादी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राष्ट्रद्रोही व्यक्तींची शिक्षा कोणत्या समितीशिवाय राष्ट्रपती कमी करू शकत नाही किंवा बदलू शकत नाही? राष्ट्रद्रोही व्यक्तींची शिक्षा कोणत्या समितीशिवाय राष्ट्रपती कमी करू शकत नाही किंवा बदलू शकत नाही? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच संसद ही समिती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कधी केली? सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कधी केली? ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे एकोणचाळीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय कामगार संघटनावर कुठल्या क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला? भारतीय कामगार संघटनावर कुठल्या क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच रशियन क्रांती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणती समिती पंचायत राज व्यवस्थेतील प्रत्यक्ष ग्रामीण जनतेचे नेतृत्व करते? कोणती समिती पंचायत राज व्यवस्थेतील प्रत्यक्ष ग्रामीण जनतेचे नेतृत्व करते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच ग्रामसभा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच यशवंतराव हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, संघराज्याच्या शासन विभागाचे संचलन, नियंत्रण आणि मार्गदर्शन करणे हे कोणाचे प्रमुख कार्य आहे? संघराज्याच्या शासन विभागाचे संचालन, नियंत्रण आणि मार्गदर्शन करणे हे कोणाचे प्रमुख कार्य आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांचे शैक्षणिक व आर्थिक हित संवर्धन यासाठी कोणत्या कलमाची तरतूद केलेली आहे? अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांचे शैक्षणिक व आर्थिक हितसंवर्धन यासाठी कोणत्या कलमाची तरतूद केलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच कलम सेहेचाळीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. धुवांधार धबधबा भारतामध्ये कुठे आहे? धुवांधार धबधबा भारतामध्ये कुठे आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच जबलपूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील संत चळवळीचे धार्मिक प्रबोधनाचे आद्य प्रणेते होते असे कोणी म्हटले आहे? ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील संत चळवळीचे धार्मिक प्रबोधनाचे आद्य प्रणेते होते असे कोणी म्हटले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच ग बा सरदार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मुंबई ब्रिटिशांना कोणाकडून आंदण मिळाले होते? मुंबई ब्रिटिशांना कोणाकडून आंदण मिळाले होते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच पोर्तुगीज हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.